Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील मंदिरातील सेवेकऱ्याच्या उकल शेवगाव पोलिसांनी केली आहे. मागील वर्षी मंदिरातील मूर्तीची विटंबना केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केल्याचा राग मनात धरून पुजाऱ्याचं मुंडकं धडापासून वेगळं करून खून केला होता. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं ते वेगवेगळ्या विहिरीत टाकून दिले. या प्रकरणी शेवगाव एक- मध्ये एकाच ताब्यात घेतलंय. कैलास काशीद असं संशयित आरोपीचं नाव आहे. पहिलवान बाबा मंदिरातील सेवेकरी नामदेव रामा दहातोंडे व एकाहत्तर, राहणार नागलवाडी यांची हत्या झाल्याचं तीस जानेवारी रोजी उघड झालं. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार शेवगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी तपासाची चक्र फिरवत पथके बोधेगाव बालमटाकळी भागात रवाना केली. तांत्रिक विश्लेषणातून व गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार ही हत्या कैलास काशीद यांनी केली असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. मयत नामदेव रामा दहातोंडे यांनी त्याच्याविरुद्ध पहिलवान बाबा मूर्ती विटंबना केल्याच्या कारणावरून आरोपी काशीद याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्याचा राग मनात धरून सव्वीस जानेवारी रोजी पहाटे हत्या करून मुंडके पहिलवान बाबा मंदिराच्या पाठीमागील विहिरीत टाकून दिलं. तसेच धड दुसऱ्या विहिरीत पुरून टाकलं असं तपासात पुढे आलं. काशीद यास अटक करण्यात आली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, अशोक काटे, प्रवीण महाले, राजू ससाने, नाना गर्जे, चंद्रकांत कुसारे, ईश्वर गर्जे, श्याम गुंजाळ, संतोष वाघ, राहुल खेडकर, प्रशांत आंधळे, एकनाथ गरकळ, संपत खेडकर, कृष्णा मोरे, राहुल आठरे, प्रियंका शिरसाट, अमोल ढाळे, राहुल तिकोने, राहुल गुड्डू, नितीन शिंदे यांच्या पथकाने केले. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.